स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही राजकीय पक्षाचा पुरस्कार करत नाही, तर तो फक्त हिंदुत्वाचा पुरस्कर्ता आहे. देशविरोधी शक्तींकडून हिंदू समाजाला तोडण्याचं काम सुरू झालं असून सर्वांनी याबाबत जागृत राहणं आवश्यक आहे, असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे रत्नागिरी विभागाचे मंत्री विवेक वैद्य यांनी केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा श्री विजयादशमी उत्सव मालवण कुंभारमाठ येथील जानकी मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी विविध प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. राजेश वळंजू यांनी उपस्थितांना संघ मंत्र दिला. घनश्याम मांजरेकर यांनी अमृत वचन तर मंदार सांबार यांनी जाग उठा है आज देश का वह सोया अभिमान हे वैयक्तिक गीत सादर केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य मन, मनगट आणि मेंदूला ऊर्जा देणारं असतं आणि याच ऊर्जेच्या जोरावर संघाचा स्वयंसेवक घडतो. अनेकदा बंदी आली तरी स्वयंसेवकांच्या बळावर संघाचा 100 वर्षांचा प्रवास आजही सुरू असल्याचं विश्व हिंदू परिषदेचे रत्नागिरी विभागाचे मंत्री विवेक वैद्य यांनी म्हटलंय.
डॉक्टर हेडगेवारांचे लहानपणीच हे सगळे गुण देशभक्तीचे दिसलेले आहेत. मग तो मिठाईचा पुडा फेकून देणं असो, वंदे मातरम शाळेमध्ये म्हणणं असो, नाहीतर सीताबर्डीच्या किल्ल्यावरचा युनियन जॅक काढायचा आणि त्या ठिकाणी भगवा ध्वज लावायचा, यासाठी बालसुलभ भावनेने भुयार खणण्याचा कार्यक्रम असो, हे सगळं त्यांनी लहानपणी केलेलं आहे. लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, त्याप्रमाणे हे सगळं लहानपणी त्यांनी केलेलं आहे. त्यावेळेचं काँग्रेस हे जे प्रतिनिधी करणारी संस्था होती इंग्रजांच्या विरुद्ध, त्याच्यामध्ये ते काम करायला लागले. अगदी अखिल भारतीय स्तरापर्यंत ते काम करायला लागले. पण ते सुद्धा करत असताना अनेकांशी चर्चा करत असताना त्यांना काही समाधान होईना. स्वतः डॉक्टर होते आणि त्यामुळे जसा एक डॉक्टर करतो की एखाद्या रुग्णाचा आजार समूळ नाहीसा करायचा, तसं या हिंदू समाजाला लागलेला रोग, त्याला झालेला आजार हा जर समूळ नाहीसा करायचा असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे याचं ते चिंतन करत होते. जो हिंदू समाज आहे याला जर आपण संघटित केलं, याला जर सामर्थ्यवान बनवलं, याच्या मनातली जर भीती काढून टाकली तर या देशाचं चित्र बदलून जाईल, हा देश परम वैभवाला जाईल. ज्या धर्मामध्ये सगळे देव शस्त्रधारी आहेत, दत्तगुरु संन्यासी आहेत, पण त्यांच्या हातात सुद्धा त्रिशूळ आहे. रामाचं आपण उदाहरण सगळ्यांनी ऐकलं असेल की वनवासात गेलेल्या रामाने बाकी सगळं त्याग केला, राजाच्या ऐश्वर्याचा सगळ्याचा, पण धनुष्यबाण सोडलं नाही. शेवटपर्यंत ते धनुष्यबाण आपल्या बरोबर ठेवलं. त्याचा वारसा सांगणारा हिंदू समाज मात्र असा का? कारण आज त्याला त्याचा विसर पडलेला आहे. स्वतःची ओळख, स्वजागरण जे व्हायला पाहिजे ते तसं होत नाही आणि म्हणून त्याला त्याच्या स्वची ओळख करून देऊया, असं करून त्या हिंदू समाजाला संघटित करूया, त्याची भीती घालूया, असं डॉक्टरांनी ठरवलं. आणि म्हणून मग ते सगळ्या लोक, सगळ्या महापुरुषांना, त्यावेळच्या मोठमोठ्या लोकांना ते भेटले. एक जसं वाक्य सांगतात की सत्य पायात चप्पल घालेपर्यंत असत्य गावभर हिंडून आलेलं असतं. आज अशा प्रकारचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे. मग ते कबूतरखान्याचा विषय असेल, नाही तर आणखीन एखादा कुठलातरी विषय असेल, पण दोन जातींमध्ये, दोन पंथांमध्ये, दोन प्रांतांमध्ये अशा प्रकारचा भेदभाव कसा निर्माण केला जाईल असे ठरवून प्रयत्न केले जात आहेत, केले जातील पुढच्या काळामध्ये. आपण सावध राहायला पाहिजे. सुरुवातीला असं वाटतं ते सगळं शब्दावली सगळी त्याची आकर्षक प्रभावी असते आणि हे चांगलं काम आहे एकदम, हे सगळं पर्यावरणाचं काम करतायत. मग पर्यावरणाचं काम करतायत तर त्यांना फक्त होळीच कशी दिसते, त्यांना आमचे सगळे सण कसे फक्त दिसतात, हे नंतर लक्षात येतं, तोपर्यंत उशीर झालेला असतो. आणि म्हणून अशा प्रकारचं हे लक्षात घेऊन हा जो सगळा डाव अराष्ट्रीय शक्तींचा, विरोधकांचा, विरोधी शक्तींचा म्हणूया आपण, देशाच्या विरोधी शक्तींचा, हा सगळा वेळच्या वेळी आपण सगळ्यांनी हाणून पाडला पाहिजे, जागृत आपण सगळ्यांनी झालं पाहिजे. पुढच्या सगळ्या कालखंडामध्ये आपण एक हिंदू म्हणून मला काय काय करता येऊ शकेल माझ्या स्तरावर, या सगळ्या प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा. आणि हा जो सगळा एक राष्ट्रयज्ञाचा, हा जो एक सगळा राष्ट्रयज्ञ सुरू झालेला आहे, गेली 100 वर्ष हा प्रज्वलित झालेला आहे, याच्यामध्ये आपली सुद्धा एक समिधा आपण सर्वांनी टाकावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की या देशामधलं हिंदूंचं कोणतेही कार्य हे राष्ट्रीय कार्य आहे आणि त्यामुळे या संघटनेचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं असलं पाहिजे आणि त्याप्रमाणे नाव निश्चित झालं. गुरु तर हा कोणी व्यक्ती नाही, तर जो प्राचीन परंपरा असलेला प्रेरणा देणारा गुरु गोविंद सिंग, छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, सगळे संत देवदेवता यांनी आपल्या बरोबर बाळगलेला असा भगवा ध्वज आमच्या गुरुस्थानी राहील.
की आपल्याला माहिती आहे 1925 साली संघाची स्थापना झाली आणि संघ हा नागपूरपासून वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या गावामध्ये पसरायला सुरुवात झाली. आणि माधवराव म्हणजे माधव मुळे त्यावेळेचा 10वी झालेला एक स्वयंसेवक हा दहावी संपल्यानंतर आपल्या गावी म्हणजे चिपळूणला यायला निघाला आणि डॉक्टर हेडगेवार यांनी संघ स्थापन केला, तर ते त्याला सोडायला त्या स्टेशनवर आले होते. तो जेव्हा चिपळूणला आला त्याच्यानंतर त्यांनी चिपळूणमध्ये संघाची स्थापना केली आणि त्याची एक बातमी तेव्हाच वृत्तपत्र साधक ह्या वृत्तपत्रामध्ये आली.
आणि ते वृत्तपत्र मालवणमध्ये जेव्हा मालवणमध्ये आल्यानंतर मालवणमधल्या सगळ्या तरुणांना असं वाटायला लागलं की संघाची स्थापना झालेली आहे तर ह्याची सुरुवात आपल्या मालवणमध्ये पण व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन असा एक हे घेतला की संघाची सुरुवात आपल्या इथे झालेली आहे आणि मग त्याचे अध्यक्ष असतील, कार्यवाह, कोषाध्यक्ष अशी हे करून एक बातमी ही अशाच प्रकारे त्या वृत्तपत्राच्या, सागर वृत्तपत्राच्या माध्यमातून ही चिपळूणला पोहोचली. आणि माधवराव मुळे जसं सांगितलं की 10वी झालेला त्यावेळेचा स्वयंसेवक, कुठलाही संघाचा कार्यकर्ता मालवणला तर गेलेला नाही, पण संघाची सुरुवात कशी काय झाली हे बघण्यासाठी माधवराव मुळे मालवणला आले आणि त्यांनी सर्व जे तिथले तरुण होते त्यावेळेला ॲडव्होकेट खंडाळेकर, त्याच्यानंतर विद्याधर जोशी अशा तरुणांना ते भेटले आणि त्यांनी त्यांना ह्या संघ स्थापनेमागचा उद्देश हा व्यवस्थित समजून सांगितला. आणि त्याच्यानंतर 1936 साली ही संघाची सुरुवात मालवणमध्ये झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.